नमस्कार मंडळी, तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आवाज येत बोलत आहे तरी पण मी व्हॉइस ओव्हर यासाठी करते कारण माझा आवाज खूपच जास्त घुमत होता, आवाज क्लिअर येत नव्हता म्हणून. तर आज आपण एक टिप घेऊन आलो आहे, ती म्हणजे ड्रेनेजसाठी. म्हणजेच आपल्या सिंकची जी पाईप असते ती याच्यामध्ये पूर्ण लॉक होतं, ब्लॉक होतं आणि ते ब्लॉक झालं तर मग खूप अवघड होऊन बसतं, खूप वास पण घाण येतो. तर ती एक drainit पावडर भेटते, ती देखील आपण वापरू शकतो, पण ती लहान मुलांसाठी फारच हानिकारक आहे. तर मी म्हणूनच खरं तर आणत नाही, चुकून अंशच्या हाताला लागली वगैरे तर. म्हणून मग मी विचार केला की आपण घरीच काही नाही काहीतरी याचा दुसरा उपाय शोधून काढूया आणि तो उपाय शोधून काढला आहे. आणि खरंच या उपायानं 100% तुमचं जी पाईप आहे सिंकची ती एकदम स्वच्छ होते, जशी ड्रेनेटने होते तशी स्वच्छ होते आणि नैसर्गिकरित्या क्लीन होतं असं मला वाटतं. म्हणजे जास्त काही केमिकल वापरावे लागत नाही, ज्या वस्तू आपण खातो त्याच वस्तूंनी आपण ही क्लीन करायची आहे पाईप. तर त्यासाठी खायचा सोडा घेतला आहे बघा मी, दुकानातनं आणलेला आहे, सॉरी डीमार्टमधनं आणलेला आहे. तर मी डीमार्टमधून आणून खूप दिवस झालेत, म्हणून मग मी म्हटलं आता हे साफसफाईलाच वापरून टाकावं, दुकानातनं आणलेलं ठेवलं आहे तसंच बाजूला. तर 2 चमचे मोठे घेतलेले आहे हा खायचा सोडा आणि हा खायचा सोडा आपल्याला आता या सिंकमध्ये टाकायचा आहे. खूप घाण वास येतो आपल्या सिंकमधनं, तो देखील येत नाही या सोड्यामुळं. आणि हे आहे व्हिनेगर, तुम्हाला कुठल्या कंपनीचं घ्यायचं त्या कंपनीचं तुम्ही घेतलं तरी चालेल, या त्या कंपनीचं घ्यावं असं काही नाही आहे. मी वस्तू अशा खराब व्हायला लागल्या, एक्सपायरी डेट जवळ आली की मग मी क्लिनिंगसाठी वापरून टाकते अशा. तर याची पण एक्सपायरी डेट जवळ आलेली आहे. तर मी अर्धी वाटी घेतलेला आहे हे व्हिनेगर. व्हिनेगर म्हणजे सिरका
ओतायचा आहे आपल्याला, म्हणजे जसं ते drainit काम करतं तसं हे देखील काम करतं, ॲक्टिव्ह होतो सोडा व्हिनेगरमुळे आणि एकदम स्वच्छ करून टाकतो आपल्या ज्या ही पाईप आहे त्याला आणि सिंकला. तर बघू शकता एकदम ॲक्टिवेट झालेला आहे सोडा या व्हिनेगरमुळे आणि एकदम फसफसून येतो. तर हा सोडा पुन्हा उरलेला वरती आहे तो देखील आपण या पाईपच्या जे पाईपमध्ये घालूया आपण या जे छिद्र आहेत याच्यामधून, म्हणजे पूर्ण ॲक्टिवेट होईल. आणि बघू शकता हळूहळू फसफसून पूर्ण साफ व्हायला लागलेलं आहे हे सिंक. तर अजून थोडं जर का तुम्हाला घालावं वाटलं व्हिनेगर तरी देखील घालू शकता तुम्ही, पण मी नाही घालणार आहे कारण जेवढं पाईपमध्ये जायला हवं होतं तेवढं गेलेलं आहे हे मिश्रण. आता याच्यावरती आपण कोमट पाणी घालायचं आहे. कोमट म्हणजे थोडंसं उकळी यायला झाल्यासारखं, म्हणजे जास्त पण गरम नाही, जास्त पण थंड नाही आणि उकळी आल्यावरती पण नाही, कारण जी पाईप असते आपली सिंकची ती प्लास्टिकची असते, ती जळण्याची शक्यता असते. तर हे सगळं मिश्रण पूर्ण पाईपमध्ये गेल्याच्या नंतर ना पाईप एकदम खुलते, अजिबात कुठं चॉकअप राहत नाही, एकदम स्वच्छ होते. जो वास येतो घाणेरडा तो देखील येत नाही. तर एक जर का जास्त सिंक काळं देखील पडलेलं असेल तरी देखील तुम्ही कोलगेटने सिंक साफ करू शकता. आणि बघू शकता या जाळीजवळ देखील फेस झालेला आहे, म्हणजे जसं drainit काम करतं तसंच या लिक्विडनं देखील काम केलेलं आहे.
तर बघू शकता हे नक्की साफ होतं, एकदम स्वच्छ होऊन जातं सिंक. आणि तुम्हाला ही जर का ट्रिक आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मगच कमेंट करा आणि ट्रिक कशी वाटली. तर तुम्ही हे सिंक घासण्यासाठी देखील खाण्याच्या सोड्याचा वापर करू शकता, त्यांना झुरळं होत नाहीत, कारण अजिबात वास येत नाही सिंकचा आपल्याला. आणि जो कचरा अडकलेला असतो पाईपमध्ये तो देखील स्वच्छ होतो. तुम्ही ट्राय करा आणि मगच कमेंट करा. ना विषारी नाही आहे, काही नाही आहे, हे घरातली छोटीशी वस्तू आहे जी आपण खाद्यपदार्थात वापरतो, तर त्यांनी काहीच होत नाही साईड इफेक्ट. तर तुम्ही ट्राय करा. पूर्णपणे जो दुर्गंधी येते ना जी पाईपमधनं, ती अजिबात येत नाही, पूर्णपणे जाते दुर्गंधी. तर व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटला असला तर नक्की कमेंट करून मला सांगा. तोपर्यंत बाय बाय.